कराड तालुक्यातील तारळी नदीपात्रात इंदोली गावच्या हद्दीत बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. रात्रीच्या वेळी नियमबाह्य पद्धतीने वाळू वाहतूक सुरू आहे. या वाळू उपशाने स्थानिकांच्यात उलटसुलट चर्चांना उधाण आलं असून कोणाचेही नियंत्रण नसल्याने उपसा केलेल्या वाळूचे मोजमाप कोण करणार असा सवाल निर्माण झाला आहे. दरम्यान घरकुलासाठी लाभार्थ्यांना मोफत वाळू मिळते का यावरही देखरेख ठेवणे गरजेचे असून नदीपात्रातून किती वाळू उपसा केला, किती वितरित केला, नियंत्रण कोण ठेवणार, ठेकेदार वाळू इतरत्र चोरून विकणार नाही याची जबाबदारी कोण घेणार असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. सद्यस्थितीत इंदोली गावच्या तारळी नदीवर वाळू उपसा सुरू आहे. इंदोली हद्दीत ठिकठिकाणी वाळूचे डेपो लावण्यात आले आहेत. सध्याचा वाळूचा दर पाहता काही कोटींच्या किमतीत येथे वाळू उपसा झालेला आहे. रात्रीच्या वेळी नियमबाह्य वाहतूक केली जाते. डेपोमधील वाळूही कमी होते. त्यामुळे प्रशासनाला हा सावळा गोंधळ रोखण्याची गरज आहे.